Public, आता चाललोय शुभम आणि मी ससूनला, कारण आज छोटा बिक्याला आणायला चाललोय आम्ही ससूनवरनं.
छोटा वाला बी केला आला.
आज डिस्चार्ज होणार आहे, तर आम्ही दोघं चाललोय आणायला. पूर्ण ब्लॉग बघा, खूप मज्जा येणार आहे. ढग कसे दिसते ते माग एकदम क्वालिटी मध्ये ढग आणि आपला झगमग झग. पूर्ण व्हिडिओ बघा. ससूनला चाललो आता, सगळे अपडेट देतो आणि छोटा बेकेला तुम्हाला दाखवतो. चलो, तर आम्ही ससूनला पोचलोय. आम्ही एवढे शिस्त दिसतोय, बेशिस्त दिसतोय की आम्हाला वॉचमॅननी सोडलं पण नाही. एक तर आमच्याकडे I D card नाही. तर आता आम्ही ससूनच्या मेन गेटला आलोय. मेन गेटला थांबा दाखव. हे ससूनचं मेन गेट आहे इथं बाहेर. हे ससून, हे ससून, हे ससून.
मी बी लावणार आहे, एक ठेवा माझ्यासाठी.
तर बाळाला वस्तीत आणल्या आणल्या फटाकडे वगैरे चालू झालं पोरांचा. तर वस्तीतच राहिला आम्ही पण. वस्तीत भरपूर धिंगाणा घातला, लय फटाकडे वगैरे फोडले, काही विषय नाही.
नको बाय, मला बी एक ठेवा रे लावायला.
पार तिथपर्यंत फटाकडे फोडत होते. सगळा कचरा कचरा करून टाकला होता वस्तीत पोरांनी.
बस, आडा निकाल, आडा ऐसा पकड रे.
तर पब्लिक, आम्ही काय असं बिल्डिंगमध्ये राहत नाही, आम्ही वस्तीत राहतो. तर वस्तीत आपल्या गरिबाच्या घराला सजवलं होतं. मी आणि बायको याच घरात खुश आहेत, तर काही विषय नाही. तर बाळाला घरी आणलं आणि व्हिडिओ काढायला जास्त जमलं नाही, कारण धावपळीत होतो. तर finally आम्ही घरात पोचलोय. गरिबाचं घर. चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.